नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या हक्काचं चॅनल क्रिकेट मराठी माझा या चॅनलवर आपले स्वागत आहे. या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ऋतुराज गायकवाड या नव्या कर्णधाराच्या नेतृत्वात चेन्नई सुपर किंग्सने 17व्या हंगामात विजयाने सुरुवात केली. RCB संघाने टॉस जिंकून बॅटिंगचा निर्णय घेतला. RCBला अनुज रावत याने केलेल्या सर्वाधिक 48 धावांच्या जोरावर 20 ओव्हरमध्ये 6 विकेट्स गमावून 173 धावांपर्यंत मजल मारता आली. तसेच RCBकडून दिनेश कार्तिक याने 38, कॅप्टन फाफ डुप्लेसी याने 35 तर विराट कोहली याने 21 आणि कॅमरून ग्रीन याने 18 धावा केल्या. तर रजत पाटीदार आणि ग्लेन मॅक्सवेल या दोघांना भोपळाही फोडता आलेला नाही. CSKकडून मुस्तफिजुर रहमान याने सर्वाधिक 4 विकेट घेतलेले आहेत, तर दीपक चहरने 1 विकेट घेतलेली होती. विराट कोहली 21 आणि कॅमेरून ग्रीन 18 हे दोघे संघाचा डाव सावरत होते, पण मुस्तफिजूरने त्यांना बराच काळ मैदानात टिकू दिले नाही. 12व्या षटकात विराटला झेलबाद करताना रचिन आणि रहाणेने अफलातून झेल टिपला, तर त्याच षटकात चौथ्या चेंडूवर ग्रीनला क्लीन बोल्ड केले. या विकेटनंतर RCBचा संघ पूर्णपणे कोलमडला होता, पण त्यानंतर आलेल्या दिनेश कार्तिक आणि अनुज रावत यांनी 5 बाद 79 धावांपर्यंत 173 धावांपर्यंत हा आपला डाव संघाचा डाव पोहोचलेला होता. RCBकडून मिळालेल्या 174 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना नवा कर्णधार ऋतुराज गायकवाडने सिराजच्या गोलंदाजीवर चौका मारत दणदणीत सुरुवात केली. ऋतुराजसोबत सलामीसाठी रचिन रवींद्र आला. झटपट धावा करण्याचा ऋतुराज 15 धावा करत झेलबाद झाला. त्यानंतर रचिनने शानदार फटके खेळत संघाचा डाव पुढे नेला, पण कर्ण शर्माच्या गोलंदाजीवर तो 3 षटकार आणि 3 चौकारासह 37 धावा करत बाद झाला. यानंतर डॅरेल मिचेल 27 आणि अजिंक्य रहाणे 22 जबरदस्त फलंदाजी करत होते, पण फार काळ मैदानात टिकू शकले नाहीत. शिवम दुबेला इम्पॅक्ट प्लेअर म्हणून फलंदाजीसाठी उतरला, तर त्याच्यासोबत जडेजा संघाचा डाव सावरला आणि थेट विजय मिळवूनच तंबूत परतले. चेन्नईच्या विजयात सर्वच फलंदाजांनी योगदान दिलेले होते, मात्र शिवम दुबे आणि रवींद्र जडेजा या दोघांची खेळी महत्त्वाची ठरली. शिवम आणि जडेजा ही जोडी नाबाद परतली. शिवमने 34 तर जडेजाने 25 धावा केल्या. तर RCB या पराभवासह 16 वर्षाची परंपरा कायम ठेवलेली आहे. RCB 2008 नंतर चेपॉकमध्ये CSKवर मात करण्यात अपयशी ठरलेला होता. अशा विविध क्रिकेटच्या अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.